काय हो भाऊजी?
विशाल भाऊ आहेत का?
आहेत, या 2 मिनिटात येतील. या ना भाऊजी, बसा ना.
हां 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 हां.
बसा भाऊजी, मी तुम्हाला चहा ठेवते.
अरे वा दिगंबर शेठ, कसं काय येणं केलं?
काय नाही, लय दिवस तुझ्याकडे आलो नाही म्हणून म्हणलं चला भेटून तर यावं.
काय चाललंय दिगंबर अजून?
काय नाही बाबा, बरं चाललंय.
हो, चहाला बघा ना, बाळ रडायले, मी बाळाला घेते.
दिगंबर, मी बघतो जरा चहा हा? आईला चहा तर झालाय, चहा गाळणी कुठं आहे? चहा गाळणी, चहा गाळणी, चहा गाळणी, चहा गाळणी, चहा गाळणी कुठे आहे? चहा गाळणी, चहा गाळणी.
कधी येतोय काय माहीत हा चहा घेऊन, कधी येतोय काय माहीत हा चहा घेऊन.
जाऊ दे, ह्या कपड्यांनी चहा गाळतो. कसा झालाय चहा दिगंबर?
एक नंबर चहा झाला, एक नंबर.
इकडे ये का जरा तू.
काय झालं?
किचनमधल्या वस्तू कुठं ठेवलेल्या असतात हा? एक वस्तू जागेवर नसती. चहा गाळणी सापडता सापडत नव्हती, माहिती आहे का तुला?
मग काय केलं तुम्ही?
शेवटी मग मी या कपड्यांनी चहा गाळला, तुला माहिती आहे का?
ह्या कपड्यांनी चहा गाळला तुम्ही?
मग काय करणार?
तुम्हाला माहिती आहे का ही काय?
काय?
आपल्या बाळाचं बाळवत आहे, बाळवत.
तरी म्हणलं चहा एवढा वाशाळ वाशाळ का लागला?